कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया. जनहित विवरी, जनहित विवरी, जनहित विवरी, कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया. तळमळ तळमळ होतची आहे, होतची आहे, हे जनहाती धरी दयाळा, कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया. अपराधी जन चुकतची गेले, चुकतची गेले, तुझा तुची सावरी दयाळा, कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया.
जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार मंडळी, मी हरिभक्तीपरायण मयुरेश माधव केळकर आपणा सर्वांचे प्रभाते मनी राम चिंतीत जावा या कार्यक्रमात सहर्ष स्वागत करतो. कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी आजचा आपण दिनविशेष जाणून घेऊया. आज शनिवार दिनांक 6 फेब्रुवारी 2016. आजची तिथी त्रयोदशी असणार आहे. आजचे नक्षत्र पूर्वाषाढा. आज चंद्राचे भ्रमण दुपारी 1:14 धनुराशीत असेल आणि नंतर चंद्राचे भ्रमण हे मकर राशीत असेल. आजचा योग वज्र, आजचे करण गरज आणि आजचा दिवस हा प्रतिकूल असणार आहे. प्रतिकूल याचा अर्थ सामान्य दिवस समजावा की अगदीच काही कुठली कामं नडलेली असतील शुभकार्य तर ती शक्यतो करू नयेत, इमर्जन्सी असेल तरच करावीत, असा आजचा आपल्या हा पंचांगाचा उपदेश आहे. आपण आता मनाच्या श्लोकातील पाचव्या श्लोकाकडे वळणार आहोत. काय म्हणतात समर्थ? मना पाप संकल्प सोडोनि द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा.
मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे हो जनी सर्व चीची. जय जय रघुवीर समर्थ. कालच्या आपण श्लोकात काय बघितलं तर सगळीकडे उपदेश. मी पहिल्याच दिवशी सांगितलं की समर्थांचं हे ऑपरेशन आहे. कशाचं? तर मनाचं. आजच्याही श्लोकाची सुरुवात काय आहे? मना पाप संकल्प सोडोनी द्यावा. काय म्हणतात बघा समर्थ की मना पाप संकल्प सोडोनी द्यावा. कसला पाप संकल्प? कसला पाप संकल्प करायचा का सोडायचा? आत्ताच्या काळात बघायला गेलं तर जास्तीत जास्त हे पाप संकल्प सोडले जातात की याचं वाईटच होऊ दे, याला मला मारायचं आहे का, तर हा त्याची जागा माझ्या नावावर करत नाही. हा आत्ताचा एक मोठा काय म्हणता येईल शुद्ध मराठीत इश्यू झालेला आहे. कारण लोकांना हल्ली इंग्रजी बोललं की पटकन मराठी कळतं असं आहे. त्यामुळे हा मोठा इश्यू आहे. म्हणून आमचे गोंदवलेकर महाराज जेव्हा होते तेव्हाही सांगायचे आणि अजूनही त्यांच्या प्रवचनांमधनं हेच तुम्हाला बघायला मिळेल की महाराज सांगतात की आदल्या दिवशी जर तुमच्या मनात वाईट विचार असतील ना तर ते सकाळी उठताना पण तसेच असणार. त्यामुळे रात्री झोपतानाही तुम्ही जर देवाचं नाव घेऊन झोपलेत तर सकाळी उठल्याबरोबर काय येईल पहिलं? कराग्रे वसते लक्ष्मी हे श्लोक पहिले तोंडात येणार तुमच्या. पण रात्रीत जर मनात वाईट असेल तर, त्यामुळे मनी असे ते स्वप्नी दिसे आणि स्वप्नातलं लगेच दुसऱ्या दिवशी उतरतं आपल्या शरीरात. त्यामुळे असं न होता समर्थ सांगतात, बाबा मना काय करशील, मना पाप संकल्प सोडोनी द्यावा. की सगळे हे संकल्प जे आहेत तुझ्या मनात, कारण संकल्प आला ना की लगेच विकल्प आहे. बघा एक बारीकसं उदाहरण बघूया. एक तेलंगणातील ब्राह्मण, श्रावण महिना, सोमवारचा दिवस, आशीर्वाद मंत्र म्हणत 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 असा बाजारपेठेतनं चाललाय. एक शेटजींचं दुकान उघडलेलं होतं सकाळी लवकर. त्यामुळे शेटजींना आनंद वाटला, वा वा म्हणाले, सोमवारचा दिवस आहे, श्रावण महिना आहे, म्हणाले चांगला दिवस आहे, हा ब्राह्मण आशीर्वाद मंत्र म्हणतोय, चांगले मंत्र म्हणतोय आपल्या कल्याणासाठी, तर याला काहीतरी दान दक्षिणा द्यावी असा शेटजींनी विचार करता क्षणी शेटजी गेले, गुरुजींना बोलवून घेतलं, या म्हणाले तुम्हाला दक्षिणा देतो. मला बरं वाटलं.
शेठजी आतमध्ये गेले आणि खिशातनं किती रुपये काढले असतील? 10 रुपये काढले. 10 रुपये काढले, शेठजी आले परत आणि आता देणार. तेवढ्यात दुसरा लगेच संकल्प होता केलेला, पण लगेच दुसरा विकल्प तिथे आला मनामध्ये. का? कारण मनाची व्याख्याच अशी आहे, संकल्पात विकल्पात मनाहा, की संकल्प आहे तिथे विकल्प आहे. त्यामुळे काय विकल्प आला? शेठजी म्हणाले असे दिवसातनं 10 ब्राह्मण येतील तर प्रत्येकाला 10-10 रुपये देण्यापेक्षा आपण ह्याला 1 रुपया देऊया आणि बाकीच्यांना पण असंच करूया. आहे की नाही? संकल्प आला तसा विकल्प आला. म्हणून समर्थ सांगतायत, बाबा म्हणा काय करशील तर म्हणा पाप संकल्प सोडवणी द्यावा. हे सगळे संकल्प पापाचे जे संकल्प आहेत सोडून दे. आणि काय सांगतात लगेच समर्थ की म्हणा सत्य संकल्प जीवी धरावा, की चांगले संकल्प मनात धर. संकल्प पण करायचे ते कसे करायचे की आपल्याला ते पूर्ण होतील. माझ्या म्हणण्यानुसार माझं असं ठाम मत आहे की नवस जास्ती करू नयेत आणि केले तर ते लगेच फेडावेत, शक्यतो करूच नयेत. कारण माणसाच्या लक्षात राहत नाही, बाबा मला मुलगा होऊ दे म्हणून बल्लाळेश्वराला पालीला नवस बोलतात आणि तो मुलगा मोठा होतो काय होतो पण लक्षात राहत नाही, मग अडचणी सुरू होतात. देव अडचणी आणत नसतो, कधी कधीच आणत नसतो. फक्त आपल्याला आठवण आहे की नाही याची तो फक्त जाण आपल्याला कायम देत असतो. त्यामुळे शनीची साडेसाती आली की नाही लोक किती घाबरतात. आता साडेसाती आली आहे, मारुतीला बघा, त्या मारुतीची शनिवारी काय अवस्था असते जाऊन बघा एकदा, काय त्याच्या तोंडाला गूळ चिकटवतील, तेल ओततील डोक्यावरनं. विचार करा एक, आपण जर तिथे असू दिवसभर त्या शनिवारी आणि आपल्याला जर असं कोणी केलं तर आपल्याला काय होईल हो? मग त्या देवाची काय अवस्था होत असेल. त्यामुळे भगवंत सांगतोय की इतकं सगळं करण्यापेक्षा म्हणा सत्य संकल्प, सत्य संकल्प करा की. कारण मगाशी कालही मी पहिल्यापासून सांगतोय की भगवंत आपल्या पाठीशीही असतोच. सत्य संकल्पाचा दाता नारायण पूर्ण करी मनोरथ, की एकदा नारायण नावाचा भगवंत हा आपल्या पाठीशी असला की आपल्याला कसला त्रासच नाही हो. आणि नारायण नावाचा मी भगवंत म्हटलं, नारायण नावाचा माणूस नाही. नुसता नारायण नावाचा माणूस पाठीशी उभा असून काहीही फायदा नाही. नारायण नावाचा भगवंत पाहिजे तर आपल्याला काहीतरी आयुष्यात आपल्याला मिळवता येईल. म्हणून समर्थ सांगतायत म्हणा सत्य संकल्प जीवी धरावा.
मगाचा विषय आपला की जर कुठलंही आपण भगवंतासाठी काही करायला गेलो तर ते आपल्याला झेपणार आहे का, ह्याचा पहिला विचार करावा आणि मगच नवस बोलावेत. काय काय माणसं संकल्प करतात, काय करतात, एकाने संकल्प केला की मी बल्लाळेश्वराला पालीला 1 कोटी प्रदक्षिणा घालणार आणि वय वर्ष माणसाचं त्या 83, आता कधी ते संकल्प पूर्ण होणार? असे संकल्प काय फायद्याचे? त्यामुळे समर्थ सांगतायत की मना सत्य संकल्प जीवी धरावा, म्हणजे कसला धर, तर बाबा त्याच्यातनं तुझं काहीतरी कल्याण होईल असा काहीतरी संकल्प कर. आणखीन देवालाच त्रास देत बसायचं. आपण देवळात जातो ना तेव्हा जोर दिशी ती घंटा वाजवतो की बाबा सावध राहा, मी आलोय आता. वाजवतो की नाही घंटा जोरात? कधी वाजवतो का बारीक? नाही. काय तर मंदिराची घंटा असते, आपलं काय जात असतं त्याच्यात. पण समर्थांना, कुठल्याही संतांना हे अपेक्षित नाही. म्हणून समर्थ सांगतायत, मना सत्य संकल्प जीवी धरावा आणि मना कल्पना ते नको विषयांची. विषय म्हणजे काय, तर संसारातील ज्या काही घडामोडी आहेत त्यांना विषय असं म्हटलं जातं. प्रपंच म्हणा, संसार म्हणा, याच्यात ज्या काही घडामोडी होतात, आवड निवड आपली प्रत्येकाची जी काय असते याला विषय असं समर्थ कुठलेही संत असंच म्हणतात की विषयांच्या जास्ती मागे लागू नका. पण
कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया. अपराधी जन चुकतची गेले, चुकतची गेले. तुझा तुची सावरी दयाळा, कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया. कोठे जावे काय करावे, काय करावे, आरंभिली बोहरी दयाळा, कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया. दास म्हणे आम्ही केले पावलो, केले पावलो, दयेसी नाही सरी दयाळा, कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया.